Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त आणि मजेत असाल आणि आम्ही देखील आहोत. आज अनंत चतुर्दशी आहे. हा व्लॉग ॲक्च्युली गेले दोन दिवसांपासून माझा रेडी होता, पण असंच काही काही गोष्टींमुळे ना मला तो व्हॉइस ओव्हर आणि एडिट हे सगळं करून पोस्ट करायला अजिबात वेळ नाही मिळाला, त्याबद्दल I am really sorry. आणि आत्ताही जर का तुम्हाला बाजूनी काही ना काहीतरी आवाज येत असेल, मी खूप प्रयत्न केला आहे खिडक्या दरवाजे वगैरे बंद करून व्हॉइस ओव्हर करण्याचा, पण येत असतील तर सॉरी, कारण की जरी आमचं घर खूप आतमध्ये असलं तरी आवाजच एवढा बाहेर पण रोडवरती लोकं करतात विसर्जनाच्या मिरवणुकीचा की इलाजच नसतो काही. तर आता अनंत चतुर्दशी झालेली आहे, त्यामुळे सगळ्यांच्या घरी ज्यांच्याकडे दीड दिवसाचा, पाच दिवसाचा, सात दिवसाचा, दहा दिवसाचा गणपती बाप्पा आहे, सगळ्यांच्या घरी विसर्जन झालेलं आहे, बाप्पाला निरोप दिलेला आहे. आणि आता आपल्याला सगळ्यांना दसरा दिवाळीचे वेध लागलेले आहेत, त्यानुसार मी पण आता लवकरच सगळी साफसफाई सुरू करणार आहे. तशी तर गणपतीत आपली झालीच असते, म्हणजे बरीचशी झालेली असते गणपतीत आपली, त्यामुळे असं खूप करावं लागत नाही, थोडं थोडंच करावं लागतं जे आपलं राहिलेलं असतं किंवा पुन्हा एकदा जिथे झालं तिथे हात फिरवावा लागतो. माझ्या बाबतीत असं आहे, तर तुमचं कसं आहे सांगा. म्हणजे मी मोस्टली तर हाच प्रयत्न करते की ना आषाढ श्रावणमध्ये जास्त डीप क्लिनिंग करण्याचा प्रयत्न करते आणि मग तेवढंच काम थोडंसं दसरा दिवाळीसाठी कमी होतं, कारण की तेव्हा काय होतं ना की आपल्याला बाकी पण शॉपिंग आणि सगळं घर सजावट ह्याही गोष्टींसाठी भरपूर वेळ द्यायचा असतो. सध्या तर आता माझं बेसिक काम काय सुरू आहे जे तुम्ही बघताय की मी आत्ता मधले चार पाच दिवस सारखी आईकडे जाऊन येऊन होते. माझ्या घरामध्ये कमीच होते गौरी पूजन, गौरी जेवण ह्या सगळ्याच्या निमित्ताने, त्यामुळे मग खूप दुर्लक्ष झालं होतं घरातल्या रोजच्याच बेसिक गोष्टींकडे. तर त्याच पहिल्यांदा सेट करणं हे माझं काम चाललेलं आहे. ते पुन्हा एकदा सगळ्या गोष्टी जागच्या जागी खूप आपण बाहेर काढतो, ज्या आवरून ठेवलेल्या असतात सणाच्या वेळेला गोष्टी, त्या परत परत सणाच्या वेळेला बाहेरही येतात आणि डेलीचं पण असतं. आणि माझं तर सध्या इथे काय होतंय, तुम्हाला सगळ्यांना पहिल्यापासून जे जोडलेले आहेत त्यांना माहिती आहे, जे नव्याने जोडले जातात त्यांना सांगते की काही टेम्पररी काही महिन्यांसाठी मी या जागेत रेंटनी शिफ्ट झालेली आहे. माझे वेगळे सगळे प्लॅन सुरू आहेत, ते पुढे तुम्हाला मी सांगणारच आहे. त्यामुळे इथे माझं कसं आहे, खूप सारं सामान बॉक्सेसमध्ये पॅक आहे, थोडंसंच ओपन केलं आहे आणि जे केलं आहे थोडं तरी म्हणजे बऱ्यापैकी झालं आहे आता हळूहळू, खरं सांगायचं तो ओपन, पण जेवढं झालं आहे ते सुद्धा ठेवण्या इतकी इथे जागा पुरत नाही. त्यामुळे असं खूप बाहेर बाहेर राहतं. तरी मला जेवढं असं बॉक्सेसमध्ये किंवा कंटेनर्समध्ये भरून ठेवता येईल तेवढ्याचा मी खूप आटोकाट प्रयत्न करते की जेणेकरून आम्हालाही वावरायला जागा व्यवस्थित राहील, जरा नीटनेटकं स्वच्छ घर दिसेल कोणी आलं गेलं तर. आणि जेव्हा व्लॉगमधनं तुम्ही माझं घर बघताय तेव्हाही तुम्हाला ते बऱ्यापैकी ऑर्गनाइज वाटेल, असं करण्याचा माझा खूप सारा प्रयत्न आटोकाट सतत सुरू असतो. आणि एक गोष्ट, जेवढा तुम्ही छान रिस्पॉन्स ना माझ्या मिनी व्लॉगना देता तेवढाच मोठ्या व्लॉग्सना पण द्या.
मध्ये मिळत होता, खूप छान रिस्पॉन्स मला मोठ्या व्लॉग्सना मिळत होता, सगळे जात होते माझे सातशे आठशे हजारच्या पुढेपर्यंत जात होते. पण आत्ता खूप सडन भयंकर ड्रॉप झालेला आहे, काहीच समजत नाही आहे का झालं आहे. कारण मी तर मला जेवढे चांगली प्रॉडक्टिव्ह, क्वालिटिव्ह, क्रिएटिव्ह गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल तर ते मी करते. मला ना ते हाईप करण्यासाठी म्हणून काहीतरी उगाचच काहीतरी इकडचं तिकडचं गोळाबेरीज बोला आणि काहीतरी दाखवा आणि उगाचच काहीतरी करा, हे मला नाही पटत, मला नाही जमत. इन that केस मी जर खरंच सांगते, मी जर बोर होत असेल किंवा मला डोक्यात काही स्क्रिप्टेड काही नसेल, स्क्रिप्टेड इन the sense व्यवस्थित काही बोलायला माझ्या व्लॉग्सची जुळणी नीट होत नसेल, जे जे मी शूट केलं ते जुळून छान एक तयार होत नसेल ना व्लॉग, तर मी अपलोड नाही करत. मी मला एडिट करताना लक्षात आलं ना तर ते मी स्किप करते. मी असे कितीतरी वाया घालवलेत माझे व्लॉग्स, लिटरली तुम्हाला सांगते. त्यामुळे मी जेव्हा काहीतरी तुमच्यापर्यंत पोहोचवते ते मला माझ्या अवेलेबल कंडिशन्समध्ये मला जितकं बेस्ट पॉसिबल चांगलं करण्याचा प्रयत्न करता येतो तितकं मी चांगलं करते. आणि बऱ्याचदा जरी काही बघायला खूप नसलं तुम्हाला व्लॉगमध्ये तरी ऐकायला माझ्याकडून मी चांगलं काहीतरी पोचवण्याचा, मेसेज देण्याचा, मोटिवेशन देण्याचा, क्रिएटिव्ह देण्याचा प्रयत्न नक्कीच करत असते. त्यामुळे तुम्ही जर नव्याने बघत असाल रेग्युलरली माझे व्लॉग्स आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करणं कन्सिडर करा आणि कमेंट्स करून सांगा म्हणजे कसा वाटतो व्लॉग तुम्हाला, हे कमेंट्स करून नक्की सांगत चला. तुमच्याबद्दल पण तुम्ही कुठून बघता हे देखील सांगत जा आणि तुम्हाला काय अजून विषय बघायला आवडतील, तुमचे काही प्रश्न असतील माझ्या चॅनल संदर्भात म्हणा किंवा माझ्या गोष्टींच्या रिलेटेड ज्याचं मी उत्तर देऊ शकेन तुम्हाला डेफिनेटली या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर असेच प्रश्न विचारा तर नक्की सांगत जा सगळं कमेंट्स करून. आणि खूप आवडलं तर लाईक पण करा, शेअर करा ज्यांना आवडेल अशा कॅटेगरीतलं या न्यूजमधलं बघायला. तर तुम्ही मला अजून काही सजेशन्स पण डेफिनेटली टॉपिक्स रिलेटेड देऊ शकता. आता सणवार समोर आहेत तर काही ना काहीतरी टॉपिक्स तर बरेच माझ्या लिस्टमध्ये आहेत की जे मी तुमच्यासोबत शेअर करण्याच्या प्रयत्नात आहे. Let's see कसं काय सगळं होतं आहे, कारण की खूप अशा पर्सनल लाईफमधल्या पण गोष्टी आहेत चांगल्या छान आहेत म्हणजे, तर त्या मला तिथे पण खूप लक्ष द्यावं लागतं आहे आणि त्यामुळे थोडंसं इकडे दुर्लक्ष होतं आहे मध्ये मध्ये. आता एक दोन दिवस गॅप पण माझा झाला कारण थोडंसं ना मला बरं पण वाटत नव्हतं, म्हणजे थकवा होता, बाकी काही नाही. तर ते तर सगळ्याच स्त्रियांचं होतं, सणवार झाल्यानंतर त्याला काही इलाज नसतो. म्हणूनच म्हणलं की नक्की म्हणजे तुमचा जो हा रिस्पॉन्स असेल ना व्ह्यूजचा, कमेंट्सचा, लाईक्सचा, तर त्यावरती उत्साह वाढत असतो कोणत्याही यूट्यूबरचा मी असं म्हणेन. आणि मला खरंच तुम्हाला हे मनापासून सांगायला आवडेल की जे लोकांना जेन्युअनली काहीतरी तुम्ही जेव्हा दहा मिनटं पंधरा मिनटं व्लॉग बघायला, एखाद्याचा व्हिडिओ बघायला वेळ देता ना, तेव्हा मला नेहमी असं वाटतं की तुम्ही तो तुमचा टाईम माझ्यासाठी इन्व्हेस्ट करत असता, मला देत असता. त्याच्यामुळे मी तुम्हाला चांगलं काहीतरी व्हि व्हिज्युअली पण दाखवणं आणि ऑडिओ पण तुम्हाला चांगल्याच क्वालिटीचा मिळणं, उत्तम काहीतरी, छान काहीतरी, प्रॉडक्टिव्ह, एंटरटेनिंग असं तुम्हाला ऐकायला बघायला मिळावं, हे मला माझ्यासाठी तरी खूप महत्त्वाचं वाटतं. ॲज अ तुम्ही सबस्क्रायबर म्हणजे काय माझे प्रेक्षकच आहात, राईट?
त्यामुळे अशा अशा टाईपच्या ज्या व्लॉगर्सची इच्छा आहे त्यांना तुम्ही, मी तुम्हाला खरंच Request करेन की त्यांना तुम्ही बूस्ट करा, त्यांचं बघून तुम्ही प्रोत्साहन द्या त्यांना कमेंट्सद्वारे, लाईक्सद्वारे आणि इतरांपर्यंत पोहोचवून. आणि तरच काय होईल माहिती आहे का, सोशल मीडियावरती ना तरच चांगलं कंटेंट व्हायरल होईल आणि जे फालतू, म्हणजे मला शब्द पण नाही वापरावेसे वाटत, काहीतरी घाणेरडं करत असतात ना लोकं, पाचकळ करत असतात, सेन्सलेस करत असतात, त्यांचं मात्र व्हायरल होतं आणि त्यामुळे चांगलं करणारे डिमोरलाइज होतात. म्हणजे खरं सांगायचं तर गेल्या दोन दिवसात मलाही थोडंसं ते व्ह्यूज ड्रॉप झाल्यामुळे ते फिलिंग आलं आणि म्हणून पण मला असं वाटलं की दोन दिवस टाळावंच, पण मी परत एकदा स्वतःला हिंमत दिलेली आहे आणि करायचं ठरवलं आहे. आणि यामुळेच ना मग काय होतं की ज्यांच्यामध्ये टॅलेंट असतं ना ते कुठेतरी मागे पडतात लोकं, असं मला नेहमी वाटतं. तर जेन्युअनली जे फालतू करतात ना, म्हणजे लिटरली त्यांच्या व्हिडिओजमध्ये मी पण बघते बऱ्याचदा व्लॉगमध्ये काही नाही, म्हणजे शेवटी असं वाटतं की काय होतं, म्हणजे काय दाखवायचं होतं, काय बोलायचं होतं, काय सांगायचं होतं, उगाचच. तर त्यांना धडाधड व्ह्यूज वगैरे मिळतात, लोकं त्यांना कमेंट करतात, वा दादा वा ताई, छान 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 काहीतरी मग आवडला फर्स्ट कमेंट आणि वगैरे काय. तर हा माइंडसेट आपल्याला पण सोशल मीडिया आहे ना, तर सोशली पण चेंज केला पाहिजे. जे लोकं जेन्युअनली प्रयत्न करतायत चांगलं काहीतरी एकमेकांना सांगण्याचा, पोचवण्याचा, तर त्यांना बूस्ट केलं पाहिजे. म्हणजे मी माझ्या चॅनलसाठी नाही, अनेक चॅनलसाठी हे मी खुल्या दिलानं बोलते. असं खरंच कोणी लोकं बोलत नाहीत, म्हणजे मी तरी कोणाचंच आत्तापर्यंत ऐकलं नाही. तुम्ही ऐकलं असेल तर मला जरूर कमेंट करून सांगू शकता की हां हां यांचं मी बोलणं ऐकलं. लोकं फक्त आपल्या आपल्या चॅनलपुरतं बघतात. पण मला नेहमीच असं वाटतं की आपण पुढे जावं ना तर आपण सगळ्यांना घेऊन पुढे जावं. एकट्याने प्रगती करण्यात आणि पुढे जाण्यात काही मला मजा नाही वाटत. चार जणांना आपण एकत्रित हातात हात घालून पुढे जावं असं हे मला नेहमी वाटत आलेलं आहे. मला तसे अनुभव आले नाही आहेत लोकांकडून. लोकांनी मला खूप वेळेला कॉर्नर केलं आहे. भयंकर एक एक माझ्या आयुष्यातले अनुभव आहेत, पण जाऊ दे, मी ते दरवेळेला त्याचा खूप त्रास होतो पण सोडून देते आणि पुन्हा नव्याने प्रत्येक नवीन गोष्टीकडे बघते. आणि मला असं वाटतं म्हणूनच मला एवढे भयंकर आयुष्यात अनुभव आलेले असूनसुद्धा मी आत्तापर्यंत उत्साहाने आणि आनंदाने जगते. त्याचं कारण हेच आहे की माझा हा स्वभाव आहे की धरून ठेवते पण थोडा काळ नंतर सोडून देते, पुन्हा सगळ्यांना एकत्रित घेऊन पुढे जाण्याची जी वृत्ती आहे, जी मी असं म्हणेन स्वामींनी मला दिली आहे, माझ्या आईवडिलांनी मला दिली आहे. आता माझा नवरा, माझी मुलगीसुद्धा मला त्यांच्या वागण्यातनं हेच शिकवतात, म्हणून मी हे करू शकते असं मला नेहमीच वाटतं. आणि अर्थात माझा स्वतःचाही तो स्वभाव आहेच आहे, तोही मी नाकारणार नक्कीच नाही. त्याचाही एक मोठा वाटा माझ्या स्वभावाचा देखील माझ्या या सगळ्या आयुष्यामध्ये नक्कीच आहे, तो जास्त आहे कदाचित. तर चला, अशा रीतीने थोडंसं आज मनातलं खूप बोलावंसं वाटलं तुमच्याशी. म्हणलं बाकी तर काय दोन चार व्लॉग माझे खूप गणपती गणपती, कारण फेस्टिवलच होता त्याच्यामुळे तेच तेच थोडंसं रिपीट झाल्यासारखं वाटलं असेल तुम्हाला टॉपिक. पण शेवटी जेव्हा आपण लाईफस्टाईल व्लॉगर असतो किंवा डेली व्लॉगिंग आपण करतो तेव्हा जे करंट सतत आपल्या लाईफमध्ये चालू असतं तेच दाखवलं जातं, त्याच्याबद्दलच बोललं जातं. तर थोडंसं तुम्हाला कुठेतरी कंटाळा आला असेल तर I am sorry, पण शेवटी तो भाग असतो आयुष्याचा. आणि मला ते काहीतरी विनाकारण सीन क्रिएट करून खोटे नाटे वगैरे मला दाखवायला आवडत नाहीत. मला स्वतःला जमणार नाहीत आणि माझ्या घरच्यांनाही तसं काही जमणार नाही. सो असं होतं सगळं. आता इथे ना शेवटी तुम्हाला सांगते, वेणूला मी तिचं अभ्यासाचं आता आठवडाभर जास्त अभ्यास झाला नाही, त्यामुळे आता तिला जरा आज बसवलं होतं. मग तिला जरा मी त्याच्यावरनं तर जरा थोडंसं ओरडत होते की जे दिलं होतं तिला मी दुपारपासून करायला टास्क, तो पण जरा नीट पूर्ण झाला नव्हता, थोडंसं त्याच्यातही टाळमटाळ झाली होती, अक्षर थोडंसं इकडे तिकडे आणि स्पेलिंग मिस्टेक म्हणा किंवा काय ना काहीतरी गोष्टी होत्या. तर तेच मी तिला सांगत होते. आणि मग मी ते सांगत असताना थोडंसं नाही होत असं की जेव्हा सुधन्वा ओरडतो तेव्हा मी पण तिला नाही पाठीशी घालत किंवा मी ओरडते तेव्हा तोही पाठीशी पाठीशी नाही घालत, पण तो जरा दमला होता, त्यामुळे त्याचं असं होतं की नका रे आवाज करू, जाऊ दे आता आपण उद्या बोलू तिच्याशी. आणि मग मी त्याला तेच सांगत होते की तू असं केलंस की तिला आणखीन ते असं बळ येतं की चला म्हणजे माझ्या बाजूनी आहे माझा बाबा असं. कारण त्यांना ना एक्झॅक्टली आपण काय पद्धतीने हे प्रेझेंट करतोय अजून तितकं हळूहळू आता समजायला लागलेलं असतं, पूर्ण समजलेलं नसतं. त्यामुळे ते त्यांना असं वाटायला लागतं आणि मग ते वाटलं ना कीच तिकडे गडबड होऊन जाते रिलेशन्समध्ये, की त्यांना असं वाटतं की हे दोघंही वेगवेगळे आहेत आपल्याबद्दलची मतं सादर करताना. नाही, पण आमच्या बाबतीत नाही तसं होत. आम्ही मोस्टली म्हणजे एक नव्याण्णव टक्के आम्ही तिच्या बाबतीतले निर्णय घेताना एकत्र डेफिनेटली असतो. बाकी कोणत्याही गोष्टीत आमची मतं वेगळी असली तरीसुद्धा. आणि आम्ही ते एकत्रितच तिच्या बाबतीतलं कुठलंही काहीही असेल टास्क तो पूर्ण करतो. कारण की नाहीतर काय होतं, बाबा वेगळे बोलतात, आई वेगळी बोलते ना, तर त्याचा मुलांवरती फार वेगळा परिणाम होतो. मग त्यांना कधी कधी कळत पण नाही की मी नक्की काय करू आणि कोणाचं बरोबर आहे काय. तर तोच असा एक तात्विक आपण <laughs> म्हणूया वाद किंवा असं तिलाही जरा थोडंसं बोलणं आमचं. मग शेवटी शेवटी तो म्हणायला लागला की वेणू, मी जास्त वेळ घरात नसतो, आई तुझ्याबरोबर असते आणि मोस्टली आईच तुझ्या गोष्टींची रिस्पॉन्सिबिलिटी घेत असते, तर तू तुझं तिचं ऐकत जा आणि हे ते वगैरे. तिचं काय झालं आहे, तिला थोडंसं ना टाचेपाशी दुखतंय, त्यामुळे ती तिचं त्या गोष्टीकडे लक्ष गेलं आहे. आता मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करते तर मी सुधन्वाला तिला घेऊन दवाखान्यात पाठवलंच आहे. बघू आता काय होतं आहे ते तुम्हाला मी नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेनच. सुधन्वाचं म्हणणं आहे खूप मेजर नाही आहे, पण तरी पण आता काल रात्रीपासून ती पाच सहा वेळेला बोलली आहे, त्यामुळे मी तिला म्हणलं नाही, आज अनंत चतुर्दशी असली तरी मेन डॉक्टर नाही भेटत, पण असिस्टंट डॉक्टर तरी डेफिनेटली भेटतात ऐन वेळेला, कारण अपॉइंटमेंट नसेल तर. तर ॲटलिस्ट ते काय म्हणतायत बघून घे, त्याचा उपचार आपण दोन चार दिवस करून बघू, नाही तर मग आपण मेन स्वतः सरांशी किंवा मॅडमशी डेफिनेटली बोलून बघूयात. तर हा असा होता आजचा व्लॉग दिवस, म्हणजे गेले दोन दिवसाचं मिळून, दोन दिवसाचा मिळून हा तुमच्याबरोबर शेअर केलेला होता मी व्लॉग. कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा. मी जे जे बोलली आहे त्या गोष्टींबद्दल तुमचा विचार काय आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thanks for watching.